धुळे शहरातील कुख्यात गुंड असलेल्या नरेश गवळी याला एमपीडीए अंतर्गत एका वर्षाकरिता कारागृहात पाठवण्यात आले होते मात्र उच्च न्यायालयामार्फत त्याची जामिनावर सुटका करण्यात आली मात्र गेल्या काही दिवसांपासून त्याने केलेल्या गुन्ह्याअंतर्गत त्याला देवपूर पोलिसांनी काल पुन्हा अटक केली आहे नरेश गवळी यांच्यासोबतच गुंड असलेल्या वृषभ शिरसाट नामक युवकाला देखील देवपूर पोलिसांनी अटक केली असून आज या दोघांसह अन्य दोन जणांची देवपूर परिसरातील दत्त मंदिर चौकातून देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने धिंड काढण्यात आली यावेळी नागरिकांनी बघण्यासाठी एकच गर्दी केल्याचे चित्र मिळाले सर नमस्कार पाटील देवपूर दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी देवपूर परिसरात नगावरी परिसरात एक गुन्हा घडला होता त्याचा गुन्हा नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोन हजार पंचवीस आणि गुन्ह्याचे कलम आहे बी एन एस एक प्रमाणे एकशे नऊ एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव म्हणजे जुन्या याच्यामध्ये आय पी सीमध्ये तीनशे सात राईट असे कलम त्या गुन्ह्यात लागलेले आहे या गुन्ह्याची थोक्या हकीकत अशी आहे की परिसरातील एक मुख्यात गुंड आहे हरेश कांतीलाल गवळी त्याच्यावर नुकतंच पोलीस प्रशासनाने एन पी डी कारवाई केली होती त्याच्यानंतरही त्याच्या वागण्यात काही सुधारणा झालेली नाही त्याने आणि त्याच्या गॅंग मिळून एक योगेश चव्हाण नामक नामकात अशी मारहाण केली होती त्याच्यावरून हा गुन्हा दाखल झाला दा। त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्याबरोबर याच्यात आरोपी फरार झाले आरोपी जवळपास सोळा ते सतरा दिवस फरार होते सतत पोलीस प्रशासन पोलीस आणि ताकदीने त्यांचा तपास करत होते परंतु राज्याच्या बाहेर गेल्याची आम्हाला माहिती आहे होती त्यामुळे ते लवकर मिळाले नाही परंतु काल खात्री लायक का अशी आम्हाला माहिती आरोपींच्या बाबत मिळाली आणि त्याच्यानुसार नाशिक जिल्ह्यातील सताना तालुक्यात एका शेतावर धाड था, घालून याच्यामधील मुख्य आरोपी नरेश कांतीलाल गवडी आणि ऋषभ सिरसा आणि त्यांना एक साथ देणारा नितीन एकनाथ पाटील अशा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना उदयपूर पोलीस स्टेशनचे केली पथकाचे पी एस आय आगाव त्याच्यानंतर एस आय न सोनो सौरभ कुटे अरुण पाटील आणि त्यांना यांनी अतिशय धाडशी अशी योजना आखून या आरोपींना जेअरबंद केलेले आहे आणि आज रोजी त्यांना न्यायालयात हजर केले न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांचा जवळपास पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि आता नुकतंच आम्ही त्यांना त्यांच्या हातात किंवा तिथे ते काही व्यवसाय करतात त्या ठिकाणी तपासकारी आम्ही दिली होती आणि तपास करून आता यामध्ये आम्ही पोलिसांना आलेलो आहोत तर याच्यातून आम्ही हे सांगू इच्छितो की कोणीही गुन्हेगार काहीही असला तरी कायद्यापूर्वी कोणी मोठा नाही आणि त्या वचन राहावा या दृष्टीने पोलीस प्रशासन हे काम करत आलेलं आहे काम करत राहणार आहे जे गुन्हेगारी क्षेत्रातील असतील त्यांनी आता सतर्क होऊन जावे आणि अतिशय जबरदस्त अशी मोठी कारवाई याच्यावर आम्ही करण्याचे योग केले हो आहे आणि त्याप्रमाणे ही कारवाई प्रतिबंध कारवाई होणार आहे त्याच्यापासून जे गुन्हेगारी क्षेत्रातील लोकशाहीत असतील त्यांनी दे सजग व्हावे आणि सर्वसामान्य जनतेला मी विश्वास देऊ इच्छितो की आपण भयमुक्त जगा याच्यावर जर काही तक्रारी असतील ताबडतोब आमच्याशी संपर्क करा त्या तक्रारी ताबडतोब दखल घेण्यात येईल आणि कारवाई करण्यात येईल सर्वसामान्य कायदा पाळणाऱ्या जनतेच्या पाठीशी धुळे पुणे स्थळ देवपूर पोलीस स्टेशन राहील याची मुख्य केली